नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहतात आवाज वंचित बहुजनांचा. जिल्हाधिकारी कार्यालयावर महाबोधी विहार मुक्तीसाठी जन आक्रोश आंदोलन. जालना प्रतिनिधी प्रदीप जाधव. जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी जन आक्रोश आंदोलन आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष महेंद्र बनकर, राजेश सदावर्ते, महेंद्र रत्न पारखे, कुशाल दहिवाल, प्रतीक सम्राट, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष सूरज सोनवणे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाखरे, विष्णू खरात, युवा जिल्हा उपाध्यक्ष हरीश रत्न पारखे, तालुका अध्यक्ष भानदास साळवे, तालुका सचिव गौतम वाघमारे, कैलास जाधव, विकास जाधव, लक्ष्मण कोळे, सखाराम कोळे, सुरेश कोळे, मुरलीधर बोबडे, गुमनकाका पाखरे, दिनकर पायकराव, सुनील पायकराव यांच्यासह समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी, आंबेडकरी पक्ष संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
आणि वंचित बहुजन आघाडी विविध आंबेडकरी पक्षाच्या वतीनं संघटनेच्या वतीनं आजचा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
अशाच नवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा तुमच्या हक्काचं चॅनल आवाज वंचित बहुजन.
प्रामुख्यानं आज महाबोधी विहाराचा जो काही मुद्दा जगभरामध्ये गाजत आहे, त्या महाबोधी विहारासाठी खऱ्या अर्थानं या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आंबेडकर काल जसे आंबेडकर होते तसे आजही आंबेडकर आज आपल्यासाठी आहेत आणि उद्याही आंबेडकरच आपल्यासाठी राहणार आहेत, हे आजच्या या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आणि जालना शहरामध्ये जे काही मोती तलावामध्ये भगवान बुद्धाच्या मूर्तीचा मुद्दा आहे, त्या मूर्तीचं राजकारण या ठिकाणी या ठिकाणचे आमदार अर्जुन खोतकर आणि या ठिकाणचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे करीत आहेत. मला आंबेडकरवाद्यांना आणि या ठिकाणच्या बहुजनांना एक विनंती करायची आहे, खरंच या महाभारतच्या या तथागत महाकारुणिक भगवान बुद्धाची मूर्ती जर आपल्याला मोतीबाग या ठिकाणी मोती तलावात पाहायची असेल तर येणाऱ्या आगामी जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा महापौर तुम्ही बसवा. निश्चितपणानं या ठिकाणी भगवान बुद्धाच्या मूर्तीची मोती तलावामध्ये स्थापना केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे आवाज वंचित बहुजनांचा, तुमचा हक्काचा आवाज.